चालू करा. आजच्या पाचव्या नंबरच्या काम वाटप ऑनलाईन बैठकीमध्ये सर्वांचं स्वागत. जे इथं उपस्थित आहेत ऑफलाईन त्यांचंही सर्वांचं स्वागत आणि जे ऑनलाईन बघतायत त्यांचंही सर्वांचं स्वागत. या कामवाटपामध्ये एकूण एकशे सत्तावन्न कामं आपण कामवाटपासाठी सादर केलेली होती. त्या त्यामधली सोसायटीसाठी सदतीस कामं राखीव ठेवले ठेवण्यात आलेली आहेत व सुबेया अभियंत्यांकरता एकशे एकोणीस कामं एकशे एकोणीस कामं आपण ठेवलेली आहेत आणि एक काम हे खुल्या प्रवर्गासाठी ओपन केलेलं आहे. तर आता आपण वन बाय वन काम वाटप घेऊया. पहिल्यांदा सोसायटीचं काम वाटप संपवत आहोत आपण. सोसायट्यांची लिस्ट जी कामं पडलेली आहेत ती डिस्प्ले करावी.
सोसायट्यांसाठी एकूण सदतीस कामं आपण अलॉट केली होती. आधी सदतीस ची लिस्ट दाखवा. सगळ्यांनी व्हेरीफाय करा, आहेत का सदतीस कामं? त्यापैकी सदतीस कामांना एकशे ब्याण्णव लोकांनी इच्छापत्र दाखवलेलं आहे. एखादं इंटरेस्टेड लिस्ट ओपन करा. कुठलं काम?
वाडी बाबा.
वाडी बागाई कामासाठी एकूण किती लोकांनी केलं? खाली घ्या, स्क्रीन खाली घ्या. एकूण दहा सोसायट्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आता एखादं दुसरं काम दाखवा. वरती सात नंबरचं काम ओपन करा. सात नंबरच्या कामासाठी तिघांनी सहभाग नोंदवलेला आहे. अजून एखादं दाखवायचं का? उपस्थित. ठीक आहे. यानंतर लॉटरी काढण्यात येईल. लॉटरी काढावी. काय झालं?
केले केले.
केलं केलं. एकूण ही सदतीस कामं दिसतील खाली तुम्हाला. ओके, लॉटरी काढा.
नाही.
ऑनलाईन डिस्प्ले करा यादी ज्यांना लागली आहे त्यांची आजच्या तारखेची. ओके, आपण बघू शकता आपलं नाव आहे का आणि आपल्याला कुठला लकी काम लागलेलं आहे. ओके, ऑफ करा आता. शुभेच्छा घ्या.
एकशे एकोणीस कामं व्हेरीफाय करू शकता आणि एकशे एकोणीस कामांना वीसशे सदुसष्ट लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे. सगळ्यात हायेस्ट कुठल्या कामाला आले थोडं बघा. एकशे बावीस वाला कुठलं काम आहे? ओपन करा. सर्व सुभे बघू शकता आपण आपलं नाव आहे की नाही. आपण जर चलन भरलं असेल त्या कामाला. चौऱ्याण्णव नंबरचं काम स्क्रोल करा यादी खाली फास्ट मध्ये. अजून एखादं काम दाखवा. सगळ्यात हायेस्ट असलेलं दाखवा अजून एखादं. कुठलं आहे? एकशे सेहेचाळीस नंबरला जास्त आहे इच्छापत्र. घ्या खाली अजून घ्या. एकशे सेहेचाळीस सहभाग नोंदवलेला आहे. एकशे किती नंबरचं काम आहे? एकशे सोळा नंबरचं काम. सिरियल नंबर एकशे सोळा, काम क्रमांक वर्क आयडी सहाशे तीस. स्क्रोल करून दाखवा. सुभे बघू शकता आपण जर काम भरलं असाल तर आपलं नाव आहे का? आजपर्यंतच्या कामवाटपातली सगळ्यात विक्रमी सहभाग नोंदवलेलं हे काम ऐतिहासिक काम आहे. ओके, अजून एखादं काम दाखवा. स्क्रोल करा, टॉपचं एखादं दाखवा. टॉप नको जास्त. सहासष्ट नंबरचं ओपन करा. सहासष्ट नंबर रॅन्डम घेऊन सहासष्ट नंबर ओपन करा. किती लोक आहेत? पाच. सहासष्ट नंबरच्या कामासाठी पाच लोकांनी इच्छापत्र दिलेलं होतं. सुबे ऑनलाईन असतील तर ते बघू शकतात. पाच का पाच जणांचा सहभाग. ओके, लॉटरी काढू सुबेया. ओके, उपस्थित असलेल्या सर्व सुबेंच्या संमतीने आता लॉटरी काढत आहोत आपण एकशे एकोणीस कामांची.
माहित आहे. ते फ्लॅटला आपण
ओके, आता आपण ऐनवेळी ती अट काढल्यामुळं तो आपण या काम वाटपातील तांत्रिक अडचणीमुळे वेगळं करू शकत नाही. तो लॉटरी आपण वेगळी काढू. पण अट काढलेली होती, त्यामुळे सहभाग ओपन सुभेंनी पण नोंदवलेला आहे. ते आपण आपण ह्यात कन्सिडर केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ओके, हा हा काढा की. पुढील काम वाटपानंतर एकत्रित करणे. हा, आता एकशे एकोणीस कामांपैकी दोन कामं ही बाहेर पडलेली आहेत. उर्वरित या कामांचं काम वाटप पुढच्या काम वाटपात आपण इन्क्लूड करू. ओके, हा, ऍक्सेप्ट करा, ऍक्सेप्ट करा. डिस्कनेक्ट झाला झालं बघा. उर्वरित कामांची लॉटरी काढा आता. जरी आता तुम्हाला दिसत असेल तर पुढच्या कामवाटपापासून आपण दुरुस्त करून घेऊ, पण यात नॉन प्लांट वाली पण आपण इन्क्लूड करून घेतलेली होती आणि त्या प्रकारे लोकांनी भरलेलं पण आहे. एखादं हे दाखवा जरा, कामाला किती आलं.
ते हेच होतं.
ठीक आहे, ठीक आहे, लॉटरी काढून टाका. चला, ते आपण दोन्ही एकत्र केल्यामुळे ही अडचण येते. त्यातलं सुद्धा आता एक काम वाळवा तालुक्यातलं लॉटरीतनं बाहेर पडलेलं आहे. एक तर कोणी इच्छापत्र भरलं नसेल किंवा एक ऑलरेडी काम लागलं घेतलंय त्यांनी ऑनलाईनला, तरी पण हे काम भरलंय, त्यामुळे हे काम बाहेर पडलं. त्यामुळे हे काम वाटपात आपण पुढच्या काम वाटपात घेऊ हे काम. म्हणजे सुबेमधल्या आधीच्या यादीतली दोन कामं आणि या यादीतले एक काम हे परत काम वाटपाला येईल.
बरोबर ना? ओके. अशा प्रकारे आजची पाच नंबरची लॉटरी पद्धतीची काम वाटप, ई काम वाटप हे संपन्न झालेलं आहे. सर्व उपस्थित मजूर सहकारी संस्था अथवा सुबे तसेच जे ऑनलाईन आहेत सर्व, त्यांचाही आता आभार मानून ही काम वाटपाची बैठक संपन्न झाली असे जाहीर करते. मला हा याद्या सह्या घ्या आणि डिस्प्ले करून टाका.
बापू ती बंद कशा?
याद्या तेवढं लावा ना ते बंद.
लगेच का? हो हो क्लोज करा.